नमो बुद्धाय, जय भीम. मी निकिता स्वागत करते तुमचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका व्यक्तीबद्दल बोलणार आहोत. आज आपण ज्या व्यक्तीबद्दल बोलणार आहोत त्यांनी तलवार उचलली नाही, राजकारणही केले नाही, तरीही लाखो लोकांच्या मनावर राज्य केले. आज आपण जाणून घेणार आहोत राजकुमार सिद्धार्थ कसा जगाचा गुरु झाला, गौतम बुद्ध कसे झाले. हा प्रवास आहे सुखातून दुःखाकडे, दुःखातून सत्याकडे आणि सत्यातून मुक्तीकडे. तर आपण पाहूया बुद्धांचा जन्म आणि आसित मुनीने केलेली भविष्यवाणी आपण पाहूया. सिद्धार्थ गौतमाचा जन्म लुंबिनी येथे झाला. आई मायादेवी, वडील राजा शुद्धोधन. जन्मानंतर आशित मुनींनी भविष्यवाणी केली, हा मुलगा एकतर चक्रवर्ती सम्राट बनेल, नाहीतर पूर्ण जगाला मार्ग दाखवणारा बुद्ध बनेल. राजा शुद्धोधन घाबरले. त्यांना मुलाला राजा बनवायचं होतं, बुद्ध नाही. सिद्धार्थाला कधीही दुःख दिसू नये म्हणून त्यांनी राजवाड्यातच वाढवलं. सुंदर बागा, संगीत, नृत्य, ऐश्वर्य, सुख, पण मनात एक प्रश्न होता, हे सुख कायमचं आहे का? सिद्धार्थाचा विवाह यशोधरा यांच्याशी झाला. पुत्र झाला राहुल. सर्व काही असूनही सिद्धार्थाच्या मनात अस्वस्थता होती. मी सुखात आहे, पण बाकी लोक का दुःखी आहेत? या विचाराने सिद्धार्थ गुरफटत गेला. राजवाड्याबाहेर गेल्यावर त्यांनी पाहिलं, वृद्ध माणूस, सौंदर्य नष्ट होतं, आजारी माणूस, शरीर साथ देत नाही, मृतदेह, मृत्यू अटळ आहे. आणि शेवटला त्यांनी एक संन्याशी बघितला. दुःखातून बाहेर पडण्याचा मार्ग आहे. या चार दर्शनांनी सिद्धार्थाचं जीवन बदलून टाकलं. सिद्धार्थाने गृहत्याग केला. एका रात्री पत्नी, मुलगा, राजवैभव सोडून ते निघून गेले. मी माझ्या सुखासाठी नाही, सर्वांच्या दुःखासाठी बाहेर पडतो. हे होतं महाभिनिष्क्रमण. कठोर तपस्या केली बुद्धांनी. 6 वर्ष कठोर तपस्या, अन्न नाही, पाणी नाही, शरीर क्रश झालं, पण उत्तर काही मिळालं नाही. तेव्हा त्यांना कळालं, अतिसुख चुकीचं आहे, अति तपस्यासुद्धा चुकीची आहे. यालाच म्हणतात मध्यम मार्ग. नंतर सुजातेची खीर. सुजाता नावाच्या स्त्रीने त्यांना खीर दिली. लोक म्हणाले, हा संन्यास सोडतोय. पण बुद्धांनी सांगितलं, शरीर जिवंत ठेवल्याशिवाय ज्ञान मिळत नाही.
पिंपळाच्या झाडाखाली बसून ते म्हणाले, मला ज्ञान मिळेपर्यंत मी उठणार नाही. रात्री माया, भीती, मोह आले, पण अखेरीस सकाळी ज्ञानप्राप्ती झाली. सिद्धार्थ गौतम बुद्ध झाले. बुद्धांचे उपदेश. चार आर्यसत्य. जीवन दुःखमय आहे, दुःखाचं कारण तृष्णा आहे. दुःखाचा अंत शक्य आहे, मार्ग आहे. अष्टांगिक मार्ग दिले बुद्धांनी. सम्यक दृष्टी, सम्यक विचार, सम्यक वाणी, सम्यक कर्म, सम्यक उपजीविका, सम्यक प्रयत्न, सम्यक स्मृती, सम्यक समाधी. करुणेचा संदेश दिला बुद्धांनी. बुद्ध म्हणतात, द्वेषाने द्वेष संपत नाही, प्रेमानेच द्वेष संपतो. स्वतःवर विजय मिळवणं हेच खरं पराक्रम आहे. स्वतःवर विजय मिळवणं हेच खरं पराक्रम आहे. सिद्धार्थ राजा होता, पण बुद्धांनी माणूस बनवलं. आजही जगाला गरज आहे करुणेची, शांतीची, बुद्धत्वाची. बुद्ध ध्यानात बसले होते तेव्हा मार आला. मार म्हणजे कोण? बाहेरचा शत्रू नाही. मार म्हणजे आपल्या मनातला लोभ, राग, मोह, भीती, अहंकार. मार म्हणाला, उठ, हा मार्ग सोड, तू सामान्य माणूस आहेस. बुद्ध शांतपणे म्हणाले, मी माझ्या मनावर विजय मिळवला आहे. हा प्रसंग म्हणजे प्रत्येक माणसाच्या आत चाललेलं युद्ध आहे. बुद्धांचे अंतर्गत परिवर्तन. ज्ञान मिळालं, पण बुद्ध लगेच उपदेश करू लागले नाहीत. ते म्हणाले, हे सत्य लोकांना समजेल का? करुणेने त्यांचं मन भरून आलं. तेव्हा त्यांनी ठरवलं, जे थोडे समजू शकतात त्यांच्यासाठी तरी मी बोलेन. सारनाथ येथे पहिलं धम्मचक्र प्रवर्तन. ते म्हणाले, दुःख टाळण्यासाठी पळू नका, दुःख समजून घ्या. याच दिवशी बौद्ध संघाची स्थापना झाली. बुद्धांच्या संघात राजा, गरीब, स्त्री, शूद्र, अस्पृश्य सगळे समान होते. बुद्ध म्हणाले, माणसाची ओळख जन्माने नाही तर त्याच्या कर्माने ठरते. हा विचार त्या काळात क्रांती होता. स्त्रियांना संघात प्रवेश. महाप्रजापती गौतमी, बुद्धांची सावत्र आई, स्त्रियांना संन्यास द्यावा अशी मागणी. सुरुवातीला नकार, पण नंतर बुद्ध मान्य झाले. इतिहासात पहिल्यांदाच स्त्रियांना आध्यात्मिक समानता मिळाली होती. राहुल आणि बुद्ध. राहुल बुद्धांकडे आला. तो म्हणाला, मला काय देणार? बुद्ध म्हणाले, मी तुला संपत्ती नाही, मुक्ती देतो. खरा वारसा म्हणजे मूल्ये. बुद्धांचे प्रवास आणि लोकजीवन. 45 वर्ष बुद्ध चालत राहिले, गावोगावी, नगरोनगरी, राजापासून भिकाऱ्यापर्यंत. ते कधीही चमत्कार दाखवत नाहीत. ते म्हणतात, मी मार्ग दाखवतो, चालायचं तुम्हालाच आहे.
किसा गौतमीची कथा. मृत मुलाला जिवंत करण्यासाठी धावपळ. बुद्ध म्हणाले, अशा घरातून मोहरी आण जिथे कधीही मृत्यू झालेला नाही. ती फिरली पण असं घर सापडलं नाही. तिला सत्य कळलं, मृत्यू सार्वत्रिक आहे. बुद्धांचा महापरिनिर्वाण, वय 80 वर्ष. शेवटचे शब्द, अत्तदीप भव, स्वतःचा दीप स्वतः बना. बुद्ध गेले पण विचार राहिले. आज ताण, भीती, स्पर्धा, द्वेष. बुद्ध सांगतात, शांत मन, सुखी जीवन. अपेक्षा कमी, दुःख कमी. करुणा खरी शक्ती. सिद्धार्थ एक व्यक्ती होते, बुद्ध एक विचार आहेत. तो विचार जो आजही, उद्याही आणि सदैव जगाला दिशा देत राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं भगवान बुद्ध बोधिसत्व कसे झाले. तर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. लवकरच भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय, जय भीम.